बुलेटिनमध्ये स्वागत. या बुलेटिनच्या सुरुवातीला एक बातमी बघूयात महत्त्वाची. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या प्रचाराचा धडाका हा सगळ्याच पक्षांनी लावलेला आहे आणि प्रत्येक जण मतदारांना वेगवेगळी प्रलोभनं देत आहेत. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी तर राज्याच्या तिजोरीवरती दावा करत तिजोरीच्या चाव्या या आपल्याकडे असल्याचं म्हटलंय. तर काही दिवसांपूर्वी निधीवरनं अजित पवारांनी मतदारांना थेट ऑफर दिली होती आणि आता राष्ट्रवादीचे इतर नेते सुद्धा निधीच्या मुद्द्यावरनं मतदारांना प्रलोभनं देत आहेत. राज्यामध्ये आपली सत्ता आहे आणि तिजोरीच्या चाव्या आपल्याच दादांच्या हातात आहेत असं वक्तव्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली चाकणकर यांनी कुर्डुवाडीतल्या जाहीर सभेत केलं.
18च्या 18 उमेदवार निवडून दिले ना, मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे, पण तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार. तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय, मग बघा काय ते.
तुम्ही या मंचर नगरपालिकेचा नगराध्यक्ष आणि आमचे 17 नगरसेवक भरघोस मताने निवडून द्या. निधीचा पूर वाहिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही आणि त्याच्यासाठी आम्हाला काम करायचं.
राज्यात सत्ता असताना राज्याचा गावगाडा आर्थिक विकासाला चालना देण्याचं काम हे अर्थमंत्र्याच्या हातात असतं आणि म्हणून तिजोरीच्या चाव्या ह्या दादांच्या हातात आहेत. आवर्जून मला सांगायचंय, जर अर्थमंत्री आपला आहे तर मामांना ज्या पद्धतीने 3000 कोटीचा निधी दिला, तसंच नगराध्यक्ष सुद्धा तुम्ही आपल्या विचाराचा बसवला तर सर्वाधिक निधी हा कुर्डेवाडीला येईल आणि तो दादांच्या माध्यमातून, मामांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचेल. निधीशिवाय कोणतीही कामं होत नाही.
तर अजितदादांच्या वक्तव्यावरनं मंत्री चंद्रकांत पाटलांनी टोला लगावला. तुमच्या हातात तिजोरीच्या चाव्या असल्या तरी तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे. कोल्हापूरच्या मुरगुडमध्ये प्रचार सभेदरम्यान चंद्रकांत पाटलांनी हे विधान केलं. तिजोरीचा मालक आमच्याकडे असल्यामुळे विकासाची काळजी करू नका असं आश्वासन चंद्रकांत पाटलांनी मतदारांना दिलं.
कारण समोरचे उमेदवार म्हणणार तिजोरी शिकलेली आमच्या हातात आहे, पण तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे. कारण त्या अविर्भावात सध्या विरोधक फिरत आहेत, विरोधक म्हणजे हे त्याला दुर्दैवच आहे. त्यामुळे तिजोरीचा मालक इकडे आहे, त्यामुळे विकासाच्या बाबतीमध्ये काळजी करण्याचं कारण नाही.
कुठल्याही फायनान्स डिपार्टमेंट जे महाराष्ट्राचं आहे त्यावर अजितदादा, एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री बसूनच निधीच्या कुठल्याही विषयाचा निर्णय होतो. शेवटी आम्ही मंत्री आहोत, अजितदादा एक मंत्री आहे खात्याचे, पण शेवटी सर्व अधिकार मुख्यमंत्र्याला प्राप्त असतात कुठल्याही खात्याचे. शेवटी आम्हा लोकांना अधिकार डेलिगेट केले असतात, पण त्यावर जर ओव्हररूल करायचं असेल तर मुख्यमंत्री करू शकतात. आणि त्यामुळं निधीच्या वाटपाचा निर्णय तरी तीनही मिळून करतात.
काय सांगून राहिले? आणि तिजोरीची चाबी म्हणून धमकवत आहे, हा तिजोरीची चाबी म्हणून धमकवतोय, तो मालक म्हणून धमकवतोय. हे काय चाललंय? धमकीने राजकारण करायचं आहे काय? म्हणजे सत्तेमध्ये आहे म्हणजे सत्तेच्या मस्तीनी आणि सत्तेच्या पैशानी तुम्हाला लोकांना घुमवायचं आहे काय? ही जी पद्धत चालली आहे महाराष्ट्रामध्ये हे बरोबर नाही. एक सांगतो तिजोरीची चाबी आहे, दुसरा मध्ये मालक आहे, तिसरा म्हणतो खाता आहे, म्हणजे बाकीच्याकडे काही नाही तर मतं नका देऊ, तुम्हालाच मतं द्या, महाराष्ट्र विकून खाणार तरी.
तर पक्ष तुमच्या काकाचा नाही असं म्हणत अजित पवारांनी राष्ट्रवादीतनं भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्या योगेश क्षीरसागर यांना सुनावलं होतं. दरम्यान अजित पवारांच्या वक्तव्याला योगेश क्षीरसागर यांनी प्रत्युत्तर दिलं. पक्ष माझ्या काकाचा नाही, पक्ष तुमच्या काकाचा आहे, तो व्यवस्थित चालवा, अशा शब्दात भाजपचे नेते डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी अजित पवार यांच्या टीकेला उत्तर दिलं.
ते इतके दिवस आमच्यात होते, मला विचारलं मग की बाबा ते बी फॉर्म पाठवा. म्हणलं कशाला? म्हणले 53 लोक उभे करायचे, सगळे माझ्याकडे पाठवा. म्हणलं काय तुझ्या काकाच्या घरचं आहे काय? सगळे माझ्याकडे पाठवा, तू काय मालक झाला का म्हणलं का पक्षाचा? त्याच्यामध्ये सगळे बसतील कार्यकर्ते.
दादा म्हणतात तो काय तुमच्या काकांचं पक्ष नाही. मला एवढंच सांगावंसं वाटेल, मी कधी तो दावाही केला नाही, तो त्यांच्याच काकांचा पक्ष आहे आणि ते त्यांनी तो पक्ष व्यवस्थित हँडल करावा एवढ्याच मी त्यांना शुभेच्छा देतो.